पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. माझ्या प्रिय फादर सिस्टरांनो, प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरांनो, आज आपण माता मरियाचे सण साजरा करतात. हालेलुया. तुम्ही सुंदर वातावरण तयार करून ठेवलेलं आहे. हालेलुया. जसे फादरने सुरुवातीला बोलले, सर्व काही विभूषित केलेलं आहे. हालेलुया. प्रियानो, आजच्या पहिले वाचनामध्ये आपल्याला परमेश्वर सांगत आहे, योग्य वेळेस सर्व गोष्टी परमेश्वर पूर्ण करून देत आहे. Praise the Lord. Hallelujah. दुसऱ्या वाचनामध्ये परमेश्वराने आपल्याला भरपूर महत्वाचे गोष्ट बोललेला आहे, ते म्हणजे पुत्र जसे आहे तसे आपण सर्व बनावं म्हणून देवाने आगाऊ आपल्या तयारी करायला घेतलेला आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. काही लोक कधी कधी प्रश्न विचारतात, माता मरिया यांचा जन्म निष्पाप जन्म आहे म्हणून बायबलमध्ये कुठे लिहिलेलं आहे का? हालेलुया. स्पष्टपणे असं नाही लिहिले. हालेलुया. तरी आपण जेव्हा देवाचे वचन आपण ऐकतो तेव्हा आपल्याला समजत आहे. हालेलुया. उदाहरणासाठी उत्पत्तीचा ग्रंथ तिसरा अध्यायातील 15 वचन. Praise the Lord. याला प्रोटो इव्हांजेलियम म्हणतो.
तू व स्त्री, तुझी संतती व तिची संतती यामध्ये मी परस्पर वैर स्थापिन.
तू व स्त्री, तुझी संतती आणि तिच्या संतती यामध्ये मी परस्पर वैर स्थापिन. Praise the Lord. तू व स्त्री. हालेलुया. तू म्हणजे कोण? तू आणि तुझी संतती, स्त्री आणि तिची संतती. तू म्हणजे कोण? तू म्हणजे शैतान. हालेलुया. जगामध्ये दोन पार्टी आहेत. एक पार्टी शैतानाचा पार्टी आहे, दुसरा पार्टी या स्त्रीची पार्टी आहे. Hallelujah. Praise the Lord. तुम्ही सिस्टरांच्या मागे उजवा हात वर करत या वाचन आपण बोलूया.
तू व स्त्री,
तू व स्त्री,
तुझी संतती,
तुझी संतती व तिची संतती यामध्ये मी परस्पर वैर स्थापीन.
व तिची संतती यामध्ये मी परस्पर वैर स्थापीन.
हात खाली करा. हालेलुया. तू आणि तुझी संतती म्हणजे बेल्झबूल, शैतान आणि त्याची लेकरं. Praise the Lord. Hallelujah. स्त्री व तिची संतती. हालेलुया. काही लोक सांगतात की इथे स्त्री म्हणजे दुसरा कोणतरी स्त्री आहे. Hallelujah. Praise the Lord. ती शंका पुढच्या वचनामध्ये क्लिअर होत आहे. परत एकदा आपण हात वर करूया सिस्टरांच्या मागे, पुढच्या वचन पण आपण बोलू.
ती तुझे डोके फोडील
ती तुझे डोके फोडील व तू तिची टाच फोडशील.
व तू तिची टाच फोडशील.
हालेलुया. हात खाली करा. Hallelujah. Praise the Lord. शैतानाचे डोकं कोणी फोडले? हवाने फोडले का? हालेलुया. हवाने नाही फोडले ते. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. माता मरियानी ते काम चालू केलं. Praise the Lord. आज्ञाधारकपणाद्वारे, सत्याला धरून राहून, नम्रताद्वारे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. माता मरियानी शैतानाचा डोकं फोडले. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, ही आई आपली आई आहे. Praise the Lord. Hallelujah. Amala आश्रममध्ये तुम्हाला जसं दिसत आहे तसे आपले जे सिस्टर आहेत, यांच्या सोबत असलेले दुसरे एक सिस्टर होती. Praise the Lord. ती सिस्टर आता दुसऱ्या एका ठिकाणी सध्या आहे. हालेलुया. प्रियानो, या सिस्टरांना कोणतरी सांगितलं की तुझ्या पोटामध्ये गाठ आहे आणि हे गाठ कॅन्सरचा गाठ आहे आणि त्या गाठाद्वारे तू संपून जाणार, तुझा नाश होणार. Praise the Lord. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. त्या धर्मबहिणीने ज्यांनी ही गोष्ट बोलली त्या व्यक्तीला सांगितलं की त्याच्या अगोदर त्या शैतानाचा डोकं माझ्या स्वर्गातील आई फोडून टाकणार. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, आता जसे तुम्ही वचन ऐकत बसलेलं आहे तसे एकदा रिट्रीट मध्ये मी प्रवचन देताना अशा प्रकारे बोललो की आजच्या प्रार्थनामध्ये इथे बसलेले कोणाच्या तरी पोटातील एक मोठा गाठ परमेश्वर आता दूर करून बरे करत आहे. हालेलुया. तेव्हा ही सिस्टर तिथून उठून पुढे आली आणि तिने सर्वांच्या समोर उभं राहून तिने तिचा साक्षी दिलं. तिने आता म्हणजे कोण आहे म्हणून तिला जाणीव आहे म्हणून तिने तेव्हाच त्या व्यक्तीला सांगितलं होतं की त्याच्या अगोदर माझ्या स्वर्गातील आई त्याचा नाश करणार. Praise the Lord. Hallelujah. बघा प्रियानो, गोष्ट बोलता बोलता त्या मुलीच्या पोटामध्ये होते ते गाठ गायब झाले. Praise the Lord. आपण टाळ्या वाजवून देवाचा गौरव करूया. देवाविषयी साक्षी देणं गरजेचं आहे. हालेलुया. हालेलुया. धन्यवाद येशू. प्रिय बंधू भगिनीनो, माता मरियाचा कार्य आहे शैतानाचा नाश करणे. Praise the Lord. मी अगदी सुरुवातीला तुम्हाला बोललो. Praise the Lord. तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक चांगली मम्मी किंवा एक चांगली आजी किंवा एक चांगला आजोबा तुम्हाला रोसरी प्रार्थना करायला शिकवलेला आहे. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. जगाने बघितलेल्या सर्वात मोठा संत कदाचित संत लेहान तेरेसा असेल. Praise the Lord. संत लेहान तेरेसा तिच्या जीवनाचा अनुभव असा प्रकारे बोलत आहे, मी सकाळी उठून येताना माझ्या पप्पाच्या हातामध्ये रोसरी आहे हे बघतच मी सकाळी उठलेला आहे. Praise the Lord. माझ्या पप्पाच्या हातातील रोसरी आहे माझ्या जीवनाची प्रेरणा.
हालेलुया. संत जॉन पॉल दुसरे यांना विचारलं तर सांगणार, माझ्या पप्पानी बाळपणामध्ये माझ्या हातामध्ये रोसरी दिली. हालेलुया. पप्पा आणि मी एकच रोसरीच्या दोन बाजूला पकडून मणी मोजत आम्ही रोसरी केली. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. आई वडिलांपासून माता मरियाबद्दलची भक्ती आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या जीवनामध्ये वाढत आलेला आहे. हालेलुया. माझ्या जीवनातला एक छोटासा अनुभव मी तुम्हाला आता बोलतो. हालेलुया. जसं तुमच्यामध्ये काही लोकांना माहिती असेल, मी केरळचा आहे. हालेलुया. केरळमध्ये पाळीव हत्ती आणि जंगली हत्ती भरपूर आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. आमच्या गावामध्ये एक पाळीव हत्ती होती. सातारामध्ये जास्त हत्ती नाही म्हणून तुम्हाला हत्तीबद्दल माहित नाही. Hallelujah. Praise the Lord. हत्ती कधीतरी पिसळत आहे. हत्ती पिसळणं म्हणजे ते वेड लागल्यासारखं आहे. कोणाचं ऐकणार नाही, पाहिजे तसं वागणार. हालेलुया. आमच्या गावातील लोक गाव सोडून पळून जायला चालू केले. एवढे भयानक त्या हत्तीचा परफॉर्मन्स होते. प्रिय बंधू बहिणीनो, या हत्ती आमच्या दारातून येत आहे. हालेलुया. माझी मम्मी एका हातामध्ये मला पकडलेला आहे, दुसऱ्या हातामध्ये रोसरी पकडलेली आहे. Praise the Lord. Hallelujah. या हत्ती आमच्या दारातून जात आहे. हा दारातून जसे येत आहे तसे गेलं तर आमच्या घराचा चुराडा होणार. हालेलुया. त्याचा एक हात चुकून ठेवलं तर आमच्या एक विहिरीचा नष्ट होणार. हालेलुया. कोणाच्याही न ऐकणारा हा जे हत्ती आहे, आमच्या दारात आल्यावर माझ्या मम्मी रोसरी असे वर पकडलेलं आहे, त्याला सांगितलं, बाळा वाकून जा. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, हे पिसळलेले हत्ती आमच्या दारात आल्यावर वाट वाचली.
आणि शांतपणे विहीर वयर वाचवत तसे निघून गेले. हालेलुया. एक टाळ्या येशूला देऊया. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Rosary जे आपल्या हातामध्ये आहे, हे मोठा हत्यार आहे. शैतानी शक्तीच्या बरोबर आपण सर्व लोक लढाई करतो, तरी काही लोकांना देवाने विशेष दान दिलेलं आहे. एक फादर अम्ब्रोस म्हणून आहे, जे शैतानी शक्तीच्या विरुद्ध देवाच्या लेकरांना वाचवण्याचं काम करताय. हालेलुया. या फादर अम्ब्रोस एक दिवशी शैतानी त्रासातून जाणारा एका माणसाच्या गळ्यात रोसरी टाकली. हालेलुया. आणि फादरांनी निक्षून त्याला बोलले, माता मरियाबद्दल तू बोल. त्यांनी सांगितलं, मी नाही बोलणार, मी नाही बोलणार. हालेलुया. माता मरियाचं नाव त्यांना निषिद्ध आहे, त्यांना बोलता येत नाही, घेणारच नाही. हालेलुया. Amala Ashram मध्ये शैतानी त्रास असलेले लोक वर जेव्हा प्रार्थनेसाठी वर येत आहे, कधी कधी सिस्टर लोक, कधी मी त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, जेव्हा आम्ही त्यांना बोलतो, स्वर्ग आणि पृथ्वी यांच्या उत्पन्नकर्ता प्रार्थना बोल. Praise the Lord. बोलायला चालू करतात. काही लोक जे जबरदस्त त्रासातून जाणार आहे, त्यांना बोलता येत नाही. जेव्हा कन्या मरियेपासून म्हणून बोलायचा वेळ येत आहे, तेव्हा त्यांना बोलता येत नाही. आपणास बंद होत आहे, तोपर्यंत सर्व बोलत येणार. हालेलुया. असा विश्वासाचा मतांगीकाराच्या प्रार्थनामध्ये काही वाक्य आहेत जे त्यांना बोलायला अवघड जाते. हालेलुया. फादर अम्ब्रोसनी जेव्हा बोलले, बोल माता मरियाबद्दल. हालेलुया. त्यांनी सांगितलं, नाही बोलणार, नाही बोलणार. हालेलुया. शेवट त्यांनी असा प्रकारे बोलले, मरियेच्या बद्दल एक शब्द बोलताना माझ्या डोक्यावर हातोडा मारल्यासारखा मला बोलता येईल.
हालेलुया. तिने काय पराक्रम एवढं केलं? हालेलुया. त्या मरियेने कोणाचं काही केलं? कोणाचं काही वाईट केलं? हालेलुया. कोणाचं वाईट केलं? कुठे गुंडगिरी केली? हालेलुया. पण तिचं नाव घेता घेता शैतानाला असे का वाटते त्याच्या डोक्यावरच हातोडा मारलेला आहे म्हणून? असे का होते? हालेलुया. प्रियानो, हे आहे पावित्र्याचं सामर्थ्य. Praise the Lord. Hallelujah. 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 पावित्र्याचं सामर्थ्य आहे जिथे मरियेचं नाव सुद्धा घ्यायला दुष्टात्म्याला जमत नाही. प्रभू तुम्हा बरोबर असो. आपल्यामध्ये वारंवार ताप येत आहे, असे त्रास असलेले काही लोकांचा वारंवार येणाऱ्या तापाच्या त्रासातून कोणाला तरी प्रभू मुक्ती देत आहे. असे कोण आहे का? वारंवार या दिवसांमध्ये ताप येत होते, असे कोण आहे तुमच्यामध्ये? असेल तर हात वर करा. प्रभू त्यातून सुटका देत आहे. कोणाला तरी वारंवार सर्दीमुळे त्रास होत आहे, डोळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा त्रास होत आहे, असे कोण कोण तुमच्यामध्ये आहे? पवित्र आत्मा त्यांना स्पर्श करत आहे. असे कोणतरी आहे ज्यांचा डोकं दुखत आहे, डोळ्यापासून वरती हे दुखण्याच्या बियासारखं आहे, प्रभू त्यांना बरे करत आहे. असे कोणतरी आहे ज्यांचा एका डोळ्यामध्ये काहीतरी पडल्यासारखा होऊन एक डोळे दुखत आहे आणि त्रास देत आहे, त्या व्यक्तीला पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. आपण कपड्याला कपडे बांधत आहे, तिच्या वरचा जे भाग आहे त्या भागामध्ये त्रास असलेले जे लोक आहेत त्यांना पवित्र आत्मा त्याच्या वरच्या भागामध्ये दुखणं त्रास आहे अशा अनेक लोकांना प्रभू आता स्पर्श करत आहे. खूप घाबरल्यासारखा होत आहे, अशा त्रासातून जाणाऱ्या लोकांना पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. माकड हाडाच्या जवळपास असलेल्या भागामध्ये जे दुखण्याचा प्रकार आहे अशा कोणाला तरी प्रभू स्पर्श करत आहे. कोणाचा तरी पाय वारंवार मुरगळत आहे, असे त्रास असलेल्या व्यक्तीला प्रभू आता स्पर्श करत आहे. कोणतरी एका व्यक्तीला आत्महत्याचा प्रेरणा अधूनमधून येत आहे, त्या व्यक्तीमध्ये कार्य करणाऱ्या दुष्ट शक्तीला माता मरियाच्या सामर्थ्याने आता काढून टाकलेला आहे.
विश्वास ठेवणे खूपच कठीण आहे अशा कोणतरी आपल्यामध्ये आहे, विश्वास डळमळत आहे, त्या व्यक्तीला प्रभू आता स्पर्श करत आहे. पायाच्या मांडीच्या भागामध्ये असलेले गाठ कोणाचा तरी प्रभूने आता दूर केलेला आहे. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो. बंधूनो, बहिणीनो, माता मरिया हे Our Lady of Good Health म्हणजे निरंतर तिचा सेवा कार्य, तिचा प्रेम, तिचा बरे करण्याचं कार्य निरंतर चालू आहे. एक छोटासा उदाहरण तुमच्या समोर बोलायला मला वाटते. खूप मोठा एक चमत्कार स्पेनमध्ये 1640 मध्ये एका माणसांच्या पाय गँग्रीन झाल्यामुळे कापून वेगळा केला आणि ते पाय कबरस्थानामध्ये पुरले आणि त्या माणसांना रात्री झोपेत एक स्वप्नासारखा आला की माता मरिया येत आहे. आणि नंतर त्याच्या मम्मी येऊन बघताना जे पाय त्याच्या कापून पुरलेलं आहे ते पाय त्याच्या पायाला जॉईन होऊन आपल्या बसलेला आहे. म्हणजे म्हणजे आपली आई माता मरिया जिवंत सानिध्याद्वारे पवित्र आत्म्याचा कार्य निरंतर चालू ठेवलेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
तुम्हा प्रत्येकांच्या कुटुंबामध्ये आईची उपस्थिती असू दे. जसं मी तुम्हाला अगोदर बोलले, तुमच्या हातामध्ये माता मरियाचा हात पकडा आणि कुठेही जाताना आईला बरोबर घेऊन जा. प्रार्थना कधी कमी होऊ द्यायचं नाही. ज्या घरी रोसरी प्रार्थना आहे त्या घरी शैतानाला प्रवेश नाही. आता आपण माता मरियाला परत एकदा वंदन करूया आणि त्यानंतर आपण फ्लॅग लोअर करूया.
दुःख असो, मान असो, अपमान असो, येशूपाशी घेऊन जा. मरियम माते जय बोला, माता कलंकनी जय. मरियम माते जय बोला, माता कलंकनी जय.
तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतरी.
सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा माता मरियाच्या मध्यस्थीने पॅरिशला, संपूर्ण कुटुंबांना, पॅरिशला आशीर्वाद देवो.
आमेन.